मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात एक खास व्यक्ती असते जिच्यासाठी मन नेहमी आतुर असतं. त्याच खास व्यक्तीसाठी मी घेऊन आले आहे एक हृदयस्पर्शी कविता. तुम्हालाही ही कविता ऐकून खूप साऱ्या गोष्टी आठवतील. कदाचित कॉलेजचे ते दिवस, ते पहिलं प्रेम, तो पहिला पाऊस आणि ती पहिली भेट. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. नेहमीची ही हौस असायची, कधीतरी ती दिसायची, बघता बघता लाजायची. ती येताच जणू इंद्रधनु सजायचे, तिच्याशिवाय बाकी सर्वच व्यर्थ भासायचे. असले सोबतीला सगळेच जरी तिच्या विना मन माझे माझ्यातच नसायचे. तिची आणि माझी भेट आता रोज रोज व्हायची, पुन्हा पुन्हा नजरेला नजर तिच्या मिळायची. कधीतरी मखमली ओढणी तिची हळुवार स्पर्श देऊन जायची आणि तीही पुढे निघून गेल्यावर मागे वळून बघायची. प्रेम म्हणजे काय असतं हे तिला बघितल्यावरच समजायचं. प्रेम म्हणजे काय असतं हे तिला बघितल्यावरच समजायचं. वाटायचं बोलून टाकावं सगळं, पण असं धाडस कधीच जमलं नाही आणि तिच्याशिवाय मन कुठेच रमलं नाही. तिच्या माझ्या प्रेमाची गोष्ट आता तिलाही आवडायला लागली. तिच्या माझ्या प्रेमाची गोष्ट आता तिलाही आवडायला लागली. चुकून होणारी भेट आता ठरवून व्हायला लागली. मला नाहीच जमणार मनातलं बोलायला, मला नाहीच जमणार मनातलं बोलायला, हे तिनेही हेरलं. हातात हात घेऊन तिनेच मला विचारलं, हातात हात घेऊन तिनेच मला विचारलं, माझा होशील का? ऐकूनच जग जिंकल्यासारखं वाटलं. जिच्यासाठी झुरलो शेवटी तिनेच मला मिळवलं. जिच्यासाठी झुरलो शेवटी तिनेच मला मिळवलं. मित्रांनो, कविता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन कविता बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.